सावंतवाडीच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी निवडणूक लढण्याची आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, माननीय खासदार नारायण राणेजी, माननीय पालकमंत्री नितेश राणेजी, माझे शक्तिस्थान युवराज लखमराजे भोसले आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी माझा मनपूर्वक नमस्कार. आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गेले काही दिवस सावंतवाडीच्या लोकांशी वार्तालाप केलं आणि सावंतवाडीच्या लोकांनी आणि आम्हाला भरभरून प्रेम दिलं आणि स्वीकार केलं. यासाठी आपण सर्वांचे आभारपूर्वक नमस्कार. मला आपण सोबत एक पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे. जेव्हा मी वॉर्ड नंबर 4 मध्ये फिरत होते तेव्हा माझी भेट एक आजीशी झाली होती. आजीनी मला जवळ बसून घेतलं आणि सांगितलं की तुमचे जे विचार आहे सावंतवाडी विकासाचे ते मला खूप आवडले. तुम्ही काम करा, आम्ही निश्चित तुमचे पाठी आहे आणि काय काळजी करू नका. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्टी आहे, कारण आपला हेच प्रेम काम करण्याची आम्हाला ताकद देत आहे. जेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार घरोघर फिरून प्रचार करत होते आणि सावंतवाडीच्या विकासाचा अभ्यास करत होते तेव्हा आम्हाला जाणवले की सावंतवाडी शहराला नियोजनाचा 350 वर्षाचा इतिहास आहे. महाराज आणि श्रीराम महाराज यांनी सावंतवाडी शहरासाठी ड्रेनेज सिस्टम उभी केली होती. आज सावंतवाडीच्या लोकसंख्या वाढली आहे, ते लक्ष घेऊन टाउन प्लॅनिंग इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि ते आम्ही प्रयत्न करणार आहोत. सावंतवाडीची आरोग्य सुविधा सुधारण्याची अतिशय गरज आहे आणि हे मी निश्चित सांगू शकते की आम्ही लक्ष देणार.